नमस्कार. आता अर्जुन हा मधुभाऊंना घेऊन आश्रमात जाणार असतो, जेणेकरून काही केससाठी पुरावे सापडतील आणि आता आपल्याला केस लढणं सोपं पडेल असं अर्जुनला वाटत असतं. त्यामुळे अर्जुन आता सायलीजवळ बोलत असतो, मी आता ना कोर्टाकडनं तशी परमिशन मागणार आहे की आश्रमात जाण्यासाठी मधुभाऊंना घेऊन जायचं म्हणतोय, तिथे काही पुरावे सापडतात का बघूया. हे आता प्रियाने ऐकलेलं असतं आणि आता त्या तिघांना आश्रमात जाण्यापासून रोखण्यासाठी प्रियाने आता चोरीचा बनाव आणलेला असतो आणि खोटी चोरी करून तिने आता मधुभाऊंना त्यात गोवण्याचा प्रयत्न केलेला असतो, जेणेकरून मधुभाऊ थोडेसे डिस्टर्ब होतील आणि ते आता आश्रमात जाऊ शकत नाहीत. आता प्रिया जरा खुश झालेली असते, ती खुशीतच आपल्या बेडरूममध्ये येते. इकडे अश्विन असतो. अश्विनला बघून प्रिया आता नाटक करू लागते आणि म्हणते, अश्विन काय सांगू, या मधुभाऊनी मला लहानपणी आसरा दिला, कधी पोटभर जेवायला दिलं नाही, पण एवढं जेवायला दिलं की जेणेकरून माझा जीव जगेल, म्हणून मी आज तुझ्या पुढे जिवंत आहे. त्यावर आता अश्विन म्हणतो, त्या खुनी माणसाबद्दल मला काही सांगू नकोस, दादा त्याला पाठीशी घालतोय. त्यावर आता प्रिया म्हणते, आपण पण पाठीशी घालायचं, पण खुन्याला नाही, तर फक्त चोरी केली त्याला. आता अश्विनला कळत नसतं. अश्विन म्हणतो, अगं किती मोठ्या मनाची आहेस तू, मला हे जमलं नसतं. त्यावर आता प्रिया म्हणते, काय करणार, आता आपण त्यांना पाठीशी घालूया, त्यांनी मला लहानपणी आसरा दिलाय ना, पण खुनाच्या गुन्ह्याला नाही घालायची हा अश्विन. आता अश्विन खुश झालेला असतो. आता प्रिया सुद्धा खुश असते, कारण तिने अश्विनला पूर्णपणे येडं बनवलेलं असतं. तर इकडे अर्जुन हा आता आश्रमातमध्ये मधुभाऊंना घेऊन आलेला असतो. तो तिकडे पुरावे शोधत असतो. अर्जुनच्या हाताला आता मोठा पुरावा भेटलेला असतो. अर्जुनला तो पुरावा भेटल्यामुळे खूपच आनंद झालेला असतो. आनंदात आता अर्जुन सायलीला म्हणतो, मिस सायली, इथे आल्याचा चांगलाच पुरावा भेटलेला आहे, मला खूप आनंद आहे आज. आता आपण कोर्टात चांगलाच धमाका करू शकतो. हा पुरावा साधा सुद्धा नाही आहे आणि त्या प्रियाला सुद्धा आता चांगलाच धडा शिकवता येईल. आता अर्जुनला मोठा पुरावा भेटलेला असतो. तो पुरावा घेऊन अर्जुन आता घरी आलेला असतो. प्रियाला या संदर्भात काहीच माहिती नसतं की अर्जुन आता आश्रमात जाऊन मोठा पुरावा घेऊन आलेला आहे. आता दमयंतीबाई ही आता कोर्टात आलेली असते. आता दामिनीबाईला कळत नसतं की अर्जुनकडे काही पुरावे आहेत की नाही. केसला सुरुवात होते. आता केसमध्येच आता अर्जुन म्हणतो, मिस प्रिया मधुकरला साक्षीदाराच्या पिंजऱ्यात उभं करावं, मला तिला काही प्रश्न विचारायचे आहेत. आणि आता अर्जुन प्रिया मधुकरला प्रश्न विचारू लागतो. प्रिया मधुकर गोंधळलेली असते, तिला आता काय बोलायचं तेच कळत नसतं. आता अश्विन सुद्धा हादरतो, कारण दादा प्रश्न विचारतोय आणि बायको उत्तर देऊ शकत नाही, कारण तिने प्रत्येक वेळेला खोटं बोललं असतं आणि खोटं हे कधीही लक्षात राहत नसतं आणि त्यातच प्रिया फसलेली असते. आता प्रियाचा पूर्ण इथे गेमच झालेला असतो. आता अर्जुन पुढे काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.